शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सिंचन अनुदानाच्या वाटपासाठी शेतकऱ्यांच्या नशिबी प्रतीक्षाच. पुढली मोठी बातमी निघते, भंडारा जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे 57,806 शेतकरी बाधित, शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा. पुढली मोठी बातमी निघते, परतीचा पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता, शेतकऱ्यांनो सावधान. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजना डिसेंबरमध्ये बंद होणार, चर्चेंना वेग. पुढली मोठी बातमी निघते, नुकसान भरपाई देण्याची शेतकरी संघटनेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रासह 2 राज्यात ऑक्टोबरपासून ड्रोनचं वाटप, महिलांना मिळणार ड्रोन. पुढली मोठी बातमी निघते, आमचं पीक तुमचे दर हे नाही चालणार, सोयाबीन दरावरून राकेश टिकैत यांचा सरकारला इशारा. पुढली मोठी बातमी निघते, कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी 2 लाख शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित. पुढली मोठी बातमी निघते, अखेर पालकमंत्री विखे पाटील पोहोचले बांधावर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सरपंच उपसरपंचाच्या वेतनात वाढ, ग्रामसेवक पदाचं नाव बदललं, मंत्रिमंडळ बैठकीत मोठे निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, धुळ्यामधून कर्जदारांना लॉग इन पासवर्ड मिळेना, शिंदखेड तालुक्यातील शेतकरी कर्जमाफीस मुकणार. पुढली मोठी बातमी निघते, श्री स्वामी समर्थ पावले सन 2024च्या पीक विम्याचे पैसे 8 दिवसात जमा होणार, मुंडे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.